नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुशील पवार, jayavanti academy या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. आपण बघणार आहोत GMC Sangli Miraj exam कधी होणार. दुसरा पॉईंट आहे GMC मुंबईची एक्झाम कधी होणार. त्यानंतर GMC Solapur आत्ताच नुकतीच जाहिरात आली आहे आणि 12 नोव्हेंबरपर्यंत ती लास्ट डेट आहे, त्याची पण एक्झाम आत्ताच सांगून देतो कधी होणार. आणि चौथा पॉईंट असणार आपला पेपर, ह्या सगळ्या GMCचा पेपर कधी होणार. त्यानंतर अजून किती GMC बाकी आहे, तर जवळजवळ 28 GMC बाकी आहे अजून, ते पण बघणार. त्यानंतर पुणे GMCचा निकाल कधीपर्यंत लागेल, ह्या एकाच व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी बघणार. तत्पूर्वी माझा परिचय देतो. मी सुद्धा आरोग्य विभाग ठाणे येथे कार्यरत आहे आणि मी माझ्या अनुषंगाने माझं जेवढं प्रयत्न चालते की विद्यार्थ्यांचा फायदा होईल त्याप्रमाणेच मी माझं सगळं त्यामध्ये परिपूर्णपणे एकदम ऑथेंटिक इन्फॉर्मेशन घेऊन किंवा ऑथेंटिक पेपर पॅटर्न घेऊन मी पेपर तयार केलेत. असे 4 पेपर पॅटर्न आपल्याला 78, माझा नंबर आहे 7875034127 या नंबरवर तुम्हाला क्वेश्चन सेट भेटेल. 4 प्रश्नसंच असेल आणि त्या 4 प्रश्नसंचावर आधारितच तुम्हाला पेपरला प्रश्न येतील. म्हणजेच त्याच पॅटर्ननुसार सेम तसेच प्रश्न, जवळजवळ 60% त्या पॅटर्नचा फायदा तुम्हाला पेपरला होणार. आणि ते पेपर 99 रुपयाला आहे. या नंबरवर मॅसेज करा तुम्ही, तुम्हाला तो पेपर पॅटर्न भेटेल. आणि पुढे बघू आता काय काय मी बोललो. आता GMCची एक्झाम कधी होणार, ठीक आहे, चला तर सुरुवात करू. आता हे पुणे GMCला आलेले क्वेश्चन आहेत जे मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवते. पुणे GMCमध्ये मोहिनी अट्टम हे सगळ्या सगळ्या गोष्टी मी बघणार. तत्पूर्वी आपल्याला बघायचं आहे GMC Sangli Miraj आणि GMC मुंबईची एक्झाम कधी होणार. तर विद्यार्थी मित्रांनो, हे फॉर्म भरून खूप दिवस झाले. आता GMC Sangli मिरजची एक फेक न्यूज आली होती 4 नोव्हेंबरला एक्झाम आहे म्हणून, ती चुकीची आहे. त्यानंतर IBPSने परिपत्रक जारी करून सांगितलं होतं की ती फेक न्यूज आहे. मग आता GMC Sangli आणि मिरज आणि मुंबईची एक्झाम कधी होणार, तर माझ्या माहितीनुसार ही GMC जी सांगली आणि मुंबई आहे, GMC Mumbai, ठीक आहे, ह्या दोन एक्झाम हे नोव्हेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये आहे. पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात होईल कदाचित. पहिला तर माझ्या मते तर मला वाटते की मुंबई GMCची पहिली एक्झाम होईल, मग नंतरच काय होणार GMC Sangli मिरजची. मागे पुढे होऊ शकतं, पण पहिल्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत ही एक्झाम होऊन जाणार. कारण नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये काय लागणार आहे तर आचारसंहिता लागणार आहे, कारण स्थानिक स्वराज्य संस्थेची काय निवडणुका होणार आहे.
मग आता या आचारसंहितेचा काय याच्यावर फटका पडू शकतो का? तर काहीही नाही पडत. आचारसंहिता जर असेल तर त्या त्या वेळेत, त्या कालावधीमध्ये त्या संस्थेने जर जाहिरात काढली असेल तर त्याची एक्झाम घेऊ शकता तुम्ही, जाहिरात पण काढू शकता आचारसंहितेमध्ये. फक्त एवढा आचारसंहितेचा लॉस काय की आचारसंहितेमध्ये तुम्हाला नियुक्ती देता येत नाही, एवढंच आहे. ठीक आहे, मग एवढंच. मग GMC मुंबईचं कधी आणि सांगलीचं कधी, तर नोव्हेंबरच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये होईल, हे माझा अंदाज आहे आणि थोडी अशी माहिती घेऊन मी सांगतोय अदर बाहेरून. ठीक आहे, हा एक पॉईंट कव्हर झाला याच्यामध्ये. त्यानंतर दुसरा पॉईंट आहे आपला GMC Solapur नुकतेच आहे, 12 नोव्हेंबर लास्ट डेट आहे आणि 12 नोव्हेंबर गेली की तुम्हाला डिसेंबरपर्यंत निवडणुका पण पार पडतील. डिसेंबरच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात, दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात तुमची GMC सोलापूरची काय होणार तर एक्झाम होईल. आणि आता अजून जवळजवळ 28 GMC बाकी आहे महाराष्ट्रात. महाराष्ट्रात एकूण 35 GMC आहे, त्यापैकी जवळजवळ अजून 8-10, 7-8 GMCच्या 10 पकडवून घ्या, 7-8, 8-8पर्यंत तरी निघाल्या जाहिरात. अजून 28 ते 27 GMC बाकी आहे, त्याची जाहिरातसुद्धा नोव्हेंबरच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये येण्याची शक्यता आहे. म्हणून सांगतो, एक क्वेश्चन सेट घ्या, 99 रुपये खूप मोठी गोष्ट नाही आहे. ती जर घेतलं तर तुमचा 50 ते 60% तो 100% फायदा होणार त्या पेपर म्हणजे मी जे देणार आणि त्याच पॅटर्नवर पेपरला प्रश्न असतील तुम्हाला. मग 99 रुपये यासाठी खूप मोठी गोष्ट नाही, कारण मी सुद्धा त्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. अजून आता हे झालं GMCबद्दल. आता बघायचं आहे आपल्याला तिन्ही पुणे GMCचा निकाल कधी लागेल. तर विद्यार्थी मित्रांनो, पुणे GMCची एक्झाम झाली होती 11 ऑक्टोबरला. 11 ऑक्टोबरला एक्झाम झाली आणि काय होतं की IBPSचं निकाल लावायची पद्धत काय, तर एक्झाम झाल्यानंतर 45 दिवसात ती एक्झामचं रिझल्ट लावते. आता काही GMCची एक्झाम IBPSने लवकर लावलेली नाही आहे, पण ह्यांचा नियम आहे 45 दिवसामध्ये. शिक्षक भरतीसुद्धा IBPSच कंडक्ट करतं, त्याचासुद्धा 45 दिवसात निकाल लावला नव्हता त्या लोकांनी. जवळजवळ 2 महिने, 2.25 महिने, 2.5 महिने घेतले होते IBPSने निकाल लावायला, कारण त्यावेळेस शिक्षक भरतीमध्ये फॉर्मसुद्धा जास्त होते. मग माझ्या मते येणाऱ्या 20 नोव्हेंबरनंतर कधीही रिझल्ट लागू शकतो. कशाचा, तर पुणेचा GMCचा. ठीक आहे, एवढंच सांगायचं होतं. जर व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आवडला तर चॅनलला लाईक करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.